आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गजपती, भूपती, गजाश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. येथे जमलेल्या सर्व शिवभक्तांचे, प्रशिक्षकांचे, मान्यवरांचे मी साक्षी जाधव मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अब्दुल खानाचा कोतळा फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. आज या मातीत जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतःच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव करून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत सर्वत्र पसरले आहे. कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो? ते म्हणजे छ 36 हत्तींचं बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचं तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. इथल्या लोकांना तर सोडाच, परंतु इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना की माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटांवर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडलाच पाहिजे. कोणी एकेकाळी आम्ही जनावरांसारखं जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, परंतु आमच्या देहावर देखील आमचा अधिकार राहिला नव्हता. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजीराव जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी, जशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला.
त्यावेळी या महाराष्ट्रात 5 सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात सतत लढाया व्हायच्या. यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा या परिस्थितीला महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता झंकार, धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीया 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंची पुण्याई आली होती फळाला. कारण महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात. अडकली होती भवानी माता माझी गुलामगिरी साखर दंडाच्या बेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार व पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर जिरे टोप व हाती भवानी तलवार. घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शोषून वार. होता तो सिंहाचा छावा, खेळून गमिनी कावा, माजून रणदुदुंबी रणांगणात, जिंकून आणला विजय त्याने आपल्या अंगणात. जिंकून घेतलं आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग, विशाल सागरालाही पायबान घातला त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापरी पडली सिद्धीच्या जंजिरावरी, केली त्यानं 9 वेळा स्वारी, तरीही पडलं अपयश पदरी. असेल का दुःख या परी, म्हणून थांबला नाही तो कुणापुढे झुकला नाही तो, म्हणून थांबला नाही तो कुणापुढे झुकला नाही तो. पेटून उठला तो मर्द मराठा, भिडला थेट मुघलांना, दिला आव्हान त्यानं डच पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्यानं ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून त्यांना दख्खनच्या भूमीत हलवले त्याने दिल्लीचे तख्त, उडवली दानादान त्यांना औरंगजेबाची, नाव त्याचा छत्रपती शिवाजी. शिवरायांच्या मातोश्रींनी त्यांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठीची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवबांना मिळत गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार, नाव तुमचे कधी न मिटणार. अरे सांगा, शिवछत्रपती म्हणजे कोण? शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातले धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, आणि शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार आहे. म्हणूनच म्हणतात ना, भगव्या रक्ताची धमक बघ स्वाभिमानाची आग आहे, भगव्या रक्ताची धमक बघ स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस, तू तर शिवबांचा वाघ आहेस. छत्रपती शिवाजी महाराज हे एक सर्व गुण संपन्न असे व्यक्ती होते. काळ्या कुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढत कितीही संकटे आली तरी डगमगून न जाता त्यावर शिताफीने मात करत असत. श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग, श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा शिवछत्रपती, एकटाच हिंदू वाघ, एकटाच हिंदू वाघ. शिवरायांपूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांनंतरही अनेक राजे उदयास आले, परंतु सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. याचे कारण त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कलंक चरित्र. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागता कामा नये असे म्हणत शेतकऱ्यावर जीवापाड प्रेम करणारे व परस्त्रीला आई समान मानणारे छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव प्रजादक्ष राजे होते.
एकदा तर महाराजांची सुनबाई महाराणी येसुबाई यांना महाराजांनी सहज प्रश्न विचारला की राजमुद्रेवरचा मजकूर व त्या मजकुराचा अर्थ काय आहे सांगा बरं. तेव्हा महाराणी येसुबाई असं म्हणतात, या राजमुद्रेवरचा मजकूर असा आहे की प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धिष्णुर विष्णुवंदिता शहा सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राज्यते. या मजकुराचा अर्थ असा आहे की प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी विश्वाने वंदलेली शहापुत्र शिवाजीराजांची ही राजमुद्रा लोककल्याणासाठी शोभते आहे. तेव्हा महाराज म्हणतात, वा, खरंच खूपच छान अर्थ सांगितला. ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आयाबायांची पूजा केली जाते. जा, जाऊन सांग तुझ्या बादशहाला, आता पुण्याची जहागिरी शहापुत्र शिवाजीराजांची अर्धांगिनी चालवते. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो, एकच राजे शिवराय माझे. नभी सूर्य चंद्र तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी माझ्या शिवरायांची कीर्ती, अशी माझ्या शिवरायांची कीर्ती. शिवराय सांगायला फार सोपे आहेत, शिवराय ऐकायला फार सोपे आहेत, शिवराय सांगायला फार सोपे आहेत, शिवराय ऐकायला फार सोपे आहेत, शिवरायांचा जयघोष करणे सुद्धा फार सोपे आहे, परंतु शिवरायांना अंगीकारणे फार अवघड आहे. आणि जो शिवरायांना आचरणात आणेल तो या जगावर राज्य करेल एवढं मात्र नक्की. मित्रांनो, आज या स्वराज्याला 350 वर्ष पूर्ण झाले तरी या महाराष्ट्राच्या मातीला महाराजांची गरज पडते. ही तर फारच मोठी शोकांतिका आहे ना. अहो, असं वाटतं भल्या पहाटे उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून या मनातून माझ्या राजाला साथ घालावी, म्हणावं, बोलावं, विचारावं की राजा, राजा कशी पकडली तुम्ही एवढे बलाढ्य तलवार? तुमचा हा मावळा सदा चहाचा कप जरी हातात धरला तरी त्याचे हात लटलट कापतात. बघा राजा, बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राजा, राजा तुम्ही स्वराज्य वेडे राज्य राजा तुम्ही स्वराज्य वेडे राज्य वेडे होतात ना. तुमचा हा मावळा बघा पाण्याची तहान कशी बियर पिऊन भागवतो. बघा राजा, बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राजा, राजा कशी सांभाळली तुम्ही एवढी मोठी प्रजा ही जिजाऊ साहेबांच्या आड?